नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला मित्रांनो सांगणार आहे की बांधकाम कामगारांच्या मुलांना MSCITसाठी शिष्यवृत्ती मिळणार आहे. हो मित्रांनो, कम्प्युटर शिक्षणाला तुम्हाला शिष्यवृत्ती मिळणार आहे. याची संपूर्ण प्रोसेस तुम्हाला मी माझ्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा फॉर्म कसा भरायचा, ह्याला डॉक्युमेंट कुठले कुठले लागतात आणि काय काय प्रोसेस करावी लागते आणि तुम्हाला किती रुपये या शिष्यवृत्तीमधून मिळणार आहेत, ही सर्व माहिती मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमधून सांगणार आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि माझी ही व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या सर्व कामगार वर्गांना ही व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, आज तुम्ही भरपूर मेहनत करत आहात, तुमची मुलं शाळेमध्ये शिकत आहेत. तुमची मुलं जेवढी शाळेमध्ये शिकत असतील तोपर्यंत तुम्हाला शासनाकडून म्हणजे MSCIT digital शिक्षणासाठी तुम्हाला शासनाकडनं मिळणार आहे संपूर्ण फी ही आमच्या मंडळाकडनं. तर हा फॉर्म कसा काय भरायचा मी तुम्हाला दाखवतो. आपण नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटवर गेल्यानंतर तिकडे न्यू क्लेम आहे ऑप्शन बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. न्यू क्लेमवरती तुमचा ID, तुमचा रजिस्टर जो नंबर दिलेला आहे बांधकाम कामगारांचा, तो नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि OTPवरती क्लिक करायचं आहे. OTP त्या ठिकाणी तुम्हाला येईल आणि OTP आल्यानंतर त्या ठिकाणी OTP टाकायचा आहे. कधी कधी OTP येत नाही, त्यामुळे आपल्याला 2-3 वेळा रिसेंड करावं लागेल आणि OTP त्या ठिकाणी हा पूर्णपणे टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर अशी पेज ओपन होते. बघा, आपण बघू शकता, मी थोडीशी ब्लर केली आहे सुरक्षेच्या कारणास्तव. तुम्ही आपण त्या ठिकाणी बघू शकता, अशी पेज त्या ठिकाणी ओपन होणार आणि शेवटच त्या ठिकाणी दाखवलेलं आहे बघा, MSCITसाठी तुम्हाला शुल्क प्रतिपूर्ती म्हणून मिळणार आहेत 4,500 रुपये. आता मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला कुठले कागदपत्र द्यावे लागतील याची मी तुम्हाला माहिती सांगतो. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता कुठली त्या ठिकाणी पेपर लागणार आहे, मी तुम्हाला सांगतो. बघा, आपण स्क्रीनवर बघा, त्या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला MSCITचं सर्टिफिकेट लागणार, जे प्रमाणपत्र जे तुम्हाला पास व्हायचं आहे आणि पास होऊन तुम्हाला सर्टिफिकेट त्या ठिकाणी जनरेट करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मुलाचं आधार कार्ड त्या ठिकाणी लागणार आहे आम्हाला, आणि रेशन कार्ड आणि MSCITची रिसीट. हे सगळे 4 पेपर, म्हणजे फक्त मित्रांनो 4च पेपर तुम्हाला लागणार आहे. MSCITचं प्रमाणपत्र, तुमचं मुलाचं आधार कार्ड, रेशन कार्ड, MSCITची पावती जी फी तुम्ही भरलेली असाल ती पावती आणि रेशन कार्ड ज्यावर तुमच्या मुलाचं त्या ठिकाणी नाव असणार आहे. मित्रांनो, फक्त हे 4च पेपर तुम्हाला पाहिजेच. म्हणजेच तुम्हाला पहिल्यांदा MSCIT करावं लागेल, तुमच्या मुलाला पास व्हावं लागेल आणि त्यानंतर जे सर्टिफिकेट तुमचं येणार ते सर्टिफिकेट घेऊन तुम्हाला तुमच्या जवळच्या सेतू केंद्रात जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला तो फॉर्म फिलअप करायचा आहे. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम्स आली या शिष्यवृत्ती क्लेम करत असताना तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता, त्या क्षणाला तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर मिळणार आहे. मित्रांनो, आज डिजिटल युग आहे. आपल्या मुलांना आपण खूप मेहनत करत आहात, आपण खूप घाम करायला लावू नका. तुमच्या मुलांना पण सुद्धा चांगल्या कम्प्युटरवरती काम करायला पाठवा. त्यासाठी चांगली नोकरी भेटली पाहिजे आणि नोकरी भेटली पाहिजे तर तुमच्या मुलांना कम्प्युटर हा आलाच पाहिजे. लक्षात ठेवा मित्रांनो, हे डिजिटल युग आहे आणि MSCITमध्ये सुद्धा नवीन नवीन अभ्यासक्रम आलेला आहे, AI, ChatGPT. तर मित्रांनो, वाट कशाची बघताय? सर्व तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहे. आजच तुम्ही MSCITला तुमच्या जवळच्या सेंटरमध्ये ॲडमिशन्स घ्या, मुलांची फीज भरा आणि नंतर ती फीज भरल्यानंतर तुम्हाला जे प्रमाणपत्र आलं की लगेच क्लेम करा. 5 ते 6 महिन्याभरामध्ये तुमचे हे पैसे तुमच्या खात्यामध्ये लगेच मित्रांनो जमा होतील. तर उशीर करू नका आणि ही जास्तीत जास्त माझी व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व कामगारांपर्यंत पोचली पाहिजे, जेणेकरून याचा लाभ सर्व कामगार वर्गांच्या मुलांना आणि कामगारांनासुद्धा झाला पाहिजे. धन्यवाद.